आपला पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात अजिंठा वेरूळ लेणी आहेत? A Pune, B Aurangabad, C Ahmednagar, D Latur. आपले उत्तर आहे बी औरंगाबाद. प्रश्न दुसरा, गोदावरी व भीमा नद्यांची खोरी कोणत्या रांगेने वेगळी झाली आहे? A Satmala, B Ajanta, C Harishchandra Balaghat, D Gawilgad. आपले उत्तर आहे सी हरिश्चंद्र बालाघाट. प्रश्न तिसरा, महाराष्ट्राच्या उत्तर सीमेवर कोणती पर्वतरांग आहे? A Satmala, B Balaghat, C Satpura, D Sahyadri. आपले उत्तर आहे सी सातपुडा. प्रश्न चौथा, जोगेश्वरी लेणी कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? ए मुंबई उपनगर, बी कोल्हापूर, सी अमरावती, डी औरंगाबाद. आपले उत्तर आहे ए मुंबई उपनगर. प्रश्न पाचवा, दख्खन पठाराची उंची किती मीटरच्या दरम्यान आहे? ए 200 ते 300, बी 100 ते 300, सी 300 ते 900, डी 500 ते 700. आपले उत्तर आहे डी 500 ते 700. प्रश्न सहावा, प्राचीन ग्रंथामध्ये मुराक, अन्नुक, कुपक अशी नावे असलेला खालीलपैकी कोणता प्रदेश आहे? A Konkan, B Khandesh, C Vidarbha, D Marathwada.
आपले उत्तर आहे ए कोकण. प्रश्न सातवा, वाघांसाठी असणारे पहिले वनक्षेत्र कोणते आहे? ए बोर अभयारण्य, बी भामरागड अभयारण्य, सी ताडोबा प्रकल्प, डी मेळघाट अभयारण्य. आपले उत्तर आहे डी मेळघाट अभयारण्य. प्रश्न आठवा, मांजरा पठार कुठल्या भागात आहे? ए मराठवाडा, बी विदर्भ, सी पश्चिम महाराष्ट्र, डी खानदेश. आपले उत्तर आहे ए मराठवाडा. प्रश्न नववा, भामरागड टेकड्या खालीलपैकी कुठे स्थित आहे? A Aurangabad, B Gadchiroli, C Chandrapur, D Nandurbar. आपले उत्तर आहे बी गडचिरोली. प्रश्न दहावा, कोणत्या लेणीच्या परिसरात प्लास्टिक बंदी व हॉर्न बंदी करण्यात आली आहे? ए अजिंठा लेणी, बी कारला भाजे लेणी, सी घारापुरी लेणी, डी पितळखोरा लेणी. आपले उत्तर आहे ए अजिंठा लेणी.